आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
सध्या परिस्थिती खूप बदललेली आहे. आता कोणताही नागरिक स्पष्टपणे सांगू शकत नाही काय होईल ते, कारण का जे राज्याच्या राजकारणात फेरबदल आहेत, जी वळसे पाटलांनी भूमिका घेतलेली आहे, वळसे पाटलांवर प्रेम करणारा नागरिक आहेत, पण भूमिकेमुळे लोक संभ्रमावस्थेत आहेत.
म्हणजे शरद पवारांना सोडल्याचा फटका बसेल?
बसू शकतो, मत मताधिक्यावर बसू शकतो.
पराभूत होतील का मतं घटतील?
अं, हे सांगणं इतपत परिस्थिती अं, हे झालेलं नाही. पण जे लोकसभेचे जे निकाल आहेत, लोकसभे सभेचं जे वातावरण आहे ते पाहता खूप काम करावं लागेल वळसे पाटलांना यावेळेस. की जे बाबा वळसे पाटील एकेकाळी असं असायचं की वळसे पाटील म्हणजे संपलं, विषय नाही, त्याच्यापुढे कोण येऊ शकत नाही. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये अशी हवा आहे की तळागाळापर्यंत जाऊन काम करावं लागेल, कारण का जी साहेबांनी भूमिका शंभर टक्के मेहनत घ्यावी लागेल.
म्हणजे मेहनत घ्यावी लागेल. विजय कोणाचा?
मेहनत घेतली तर होईल, कारण का साहेबांची कामं आहेत. फक्त फटका एकाच गोष्टीचा बसू शकतो, जी पवार साहेबांच्या विरुद्ध भूमिका घेतली होती. कारण का पवार साहेब आणि वळसे पाटील ह्या दोघांचं नातं खूप अ, जवळचं होतं, मानसपुत्र समजायचे त्यांना ते, आणि त्या नात्यामुळे थोडासा फटका त्यांच्या मताधिक्यावर बसू शकतो.
वळसे पाटलांनी भूमिका बदलली, त्याच्यामध्ये वळसे पाटलांचा काय स्वार्थ?
नाही सांगता येत नाही आता, हे काय, हे खूप वरच्या लेवलचं राजकारण आहे. पण
तालुक्याला विकास निधी आला, तो सगळ्या तालुक्यासाठी वापरला, तालुक्याचं भलं झालं असं वाटत नाही?
शंभर टक्के वाटतं. तालुक्याचं भलं झालं, तालुक्याला विकास निधी देतात ते, तालुक्यासाठी साहेबांचं योगदान पण मोठं आहे. पण अ, एवढे मोठे निर्णय निर्णय घेताना तालुक्याला विश्वासात घेणं गरजेचं होतं, जनतेला, प्रत्येक गावामध्ये की असा निर्णय घेऊ का, सो शरद पवार साहेबांना सोडायचं का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला गरजेचं होतं असं मला वाटतं.
म्हणजे मतांचा फटका बसेल पण पराभूत नाही होणार.
पराभूत नाही होणार, पण अ, मताधिक्यामध्ये घट होईल.